नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. घराबाहेर ह्यो असा एवढा सारा पसारा बघून खरं सांगते, जवळजवळ दहा पंधरा पोती धुवून टाकली, पण धुता धुतामध्येच काम लागलं बघा. म्हणून उठले, राग राग सगळी पोती भरून टाकली आणि म्हटलं आता दोन दिवसांनी धुवायला येतील. नंतर मीशोवरून बघितलं तर पार्सल घेऊन एक माणूस आलेला. दोन पॅन्टीच्या मागवलेल्या तर चांगल्या आल्या, मस्त होत्या. दोनशे चौऱ्याहत्तर रुपये होत्या. जर तुम्हालाही मागवायचे असतील तर सांगा, लिंक तुम्हाला मी कॅप्शनमध्ये देईन. आणि बघू शकता किती दिवस झाले ह्यांना म्हणते गॅस जोडून द्या, हा गॅस जरा चालत नाही आहे, तर नुसता खोलून ठेवला आहे. मला म्हणले जोडून देतो देतो आणि जोडला तर नाही. नंतर गाजराचा हलवा केला. गाजराचा हलवा एकदम मस्त झालेला बघा. भाज्या वगैरे सोलल्या, कोथिंबीर आणि घेवडा ही बघू शकता, लसूण वगैरे सोलून घेतला. नंतर दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे बरं का. नंतर काय केलं की ताई आलेल्या, ताई म्हटल्या चला आपण घर लावायला घेऊया. मग बघू शकता घरामध्ये किती सारा पसारा आहे. घर मातीचं असल्यामुळे तुम्ही बघू शकता खालून किती हे झाले, माती निघत आहे. तर आम्ही घर आवरायला घेतलं. तर सकाळी जवळजवळ आम्ही आठ वाजल्यापासून आवरत होतो. एवढा सारा पसारा होता ना की घरामध्ये म्हणजे सर्व जागेवर लावलेला होता, पण जरा डायरेक्शन मला कळत नव्हती. म्हटलं ताई एवढ्या दिवस ह्या घरामध्ये राहिले तर त्यांना नाही का जरा, आणि वयानं पण मोठं असल्यामुळं कुठली गोष्ट कुठे लावायची ती आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळत असते. म्हणून म्हटलं की ला मला थोडं लावू लागा सामान. मग त्यांनी सर्व सामान मला लावू लागल्या. तर बघू शकता बॅगा वगैरे ही सर्व आम्ही टेबल इथं आणला. अगोदर टेबल त्या साईडला होता, अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल तर. कणिक जी त्या साईडला होती ती कणगीची डायरेक्शन बदलणार आहे, त्याचबरोबर देव्हारची बदलणार आहे. तर हे बदललं असेल त्यांना म्हटलं ह्या जुन्या गौराई आहेत काय करायच्या, तर त्या म्हटलं जरा थोडंसं हे झालेलं आहे तर ह्याच्या विसर्जन करून घे. तर मग हे विसर्जनासाठी बॉक्समध्ये पॅक केल्या. नंतर बघू शकता खताची वगैरे जी औषधं वगैरे आहेत राणा असल्यामुळे तर ती सगळी वेगळी काढून घेतली. नारळ तर बघू शकता किती साठलेली, न सवासण्यांना वगैरे दिलेली नारळ वगैरे सगळी नारळं मी तशीच ठेवलेली. आता ह्या नारळांचं काय करायचं तुम्हीच मला सांगा. नंतर बघू शकता केबल टी व्ही जी आम्ही काढली त्याच्या केबल ताई बघत होत्या. नंतर मी कणिक वगैरे चांगली झाडून त्याच्या मागचं म्हटलं झाडू मारून घ्यावा. ताईंनी बोर्ड काढून त्या साईडला नेला, कारण टी व्हीच त्या साईडला म्हटलं तर हे सर्व त्या साईडला घ्यायला लागेल. बघू शकता माती किती निघत आहे. आणि खरं सांगू असली कामं एकट्याला करायला जमत नाहीत, कोणतरी मदतीला असल्याशिवाय. तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. ज्या ज्या वस्तू लागायच्या आहेत त्या त्या मी साईडला काढत होती, न लागणाऱ्या त्यातच टाकत होते.
सर्व पिशव्या मी एका म- पिशवीमध्ये साठवल्या. नंतर ताईंनी जा बोर्ड म्हणजे बूस्टर काढला होता मगाशी, तर त्या जोडत आहेत. तर त्यांनी बूस्टरचं कनेक्शन इथून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता मेन स्विच तुम्हाला दिसला असेल तिथे बोर्ड आहे मेन. बाई एवढा पसारा बघून तर मलाच कंटाळा आलेला होता, पण ताई वाईज करू लागल्या, त्यामुळे दोघींनी केल्यामुळे लवकर झालं हे काम. त्यांचा ह्याच्यामध्ये माझ्यामुळे पूर्ण दिवस गेला. तसं म्हणायला गेलं तर असं सासर सुरेख बाईमधील हा पार्ट महत्त्वाचा म्हणजे नणंद चांगली असणे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे घरोघरी मातीच्या चुली. तशा आमच्या ताई एवढ्याही नाहीत, सर्व गोष्टींमध्ये सपोर्ट करतात. नंतर कणिक बघितली तर कणगीमध्ये एकदम थोडीशी ज्वारी होती आणि त्याच्यात दोन उंदराची पिल्लं होती. मंट्याने आतमध्ये जाऊन लगेच ती पिल्लं बाहेर काढली. नंतर कपडे बघायला इकडे तिकडे पडलेली, खराब झालेली सर्व कपडे गोळा केली, धुवायला काढली. नंतर गॅस वगैरे त्या म्हटल्या आणि इकडे मी जोडते. मग ह्या दोघांनी गॅस जोडून दिला. त्याच्यानंतर पाटावर गेलो, पाटावर सगळे कपडे धुतली. मी पहिल्यांदा पाटावर गेलेली, खूप छान वाटत होतं. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाणी एकदम स्वच्छ होतं आहे बघा. माणसंच फक्त ह्याच्यामध्ये काय ना काय आणून टाकत असतात, पिशव्या बिशव्या. बाकी तुम्हाला आवडतं का असं मोकळ्या पाण्यामध्ये कपडे धुवायला? हे पाटाचं पाणी कोण प्यायला यूज करत नाही, त्यामुळे दूषित होण्याचं काही म्हणजे कारण नाही आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल.